घर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा बोरी येथे संविधान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रभात फेरीमध्ये शाळेमधील सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी यांनी पूर्ण गावातून प्रभात फेरी काढली आणि संविधानाचे महत्त्व पटवून द्यावे, संविधानाविषयीची जागरूकता समाजात निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केला. बँड पथकासोबत रॅलीमध्ये विविध प्रकारचे बॅनर विद्यार्थी हातात घेऊन संविधानाविषयीची जागरूकता समाजात, लोकात, गावकऱ्यांमध्ये निर्माण व्हावी या उद्देशाने ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय कुसराम मॅडम, तसेच सहाय्यक शिक्षक Nalgunta sir, Shriramwar sir, Atram sir, Khedkar sir आणि विषय शिक्षिका गोरेकर मॅडम यांनी या रॅलीसाठी विशेष सहकार्य केले. या रॅलीमध्ये विविध फ्लेक्स विद्यार्थी हातात घेऊन तसेच बॅनर हातात घेऊन बँडच्या पथकासह पूर्ण गावातून ही रॅली फिरली. रॅलीमध्ये संविधानाविषयीची जागरूकता निर्माण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केलेले दिसून येत आहेत. तसेच ही रॅली संपूर्ण गावात फिरून शेवटी शाळेमध्ये येऊन या रॅलीचे समापन करण्यात आले. ही रॅली अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात आणि अत्यंत खेडीमेडीच्या वातावरणात पूर्ण गावातून फिरवण्यात आली. या रॅलीमध्ये न्याय, धर्मनिरपेक्षता, एकता, समता, बंधुता, स्वातंत्र्य, समानता या सर्व विषयाचे फ्लेक्स विद्यार्थी हातात घेऊन फिरताना दिसले. अशा पद्धतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.